आशीर्वाद, जे बळ तुम्ही मला दिलंय त्याच्या जोरावर या जिल्ह्यामध्ये आपण दोनदा खासदार झालो. विकासापेक्षा थोडं जातीपातीच्या राजकारणामुळे आपल्याला अडचण निर्माण झाली, पण पराभवानं खचून जाणारा संजय पाटील नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जसं म्हणतात, शिकार करायची असेल तर दोन पावलं मागे यावी लागते. ज्यांना आपण सहकार्य केलं त्या मंडळींनी अडचणीच्या काळामध्ये आपला विश्वासघात करून आपल्याला अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. दोन महिन्यामध्ये पुन्हा इलेक्शन आहेत. माझी आपणाला विनंती आहे, त्या शक्तीनं त्याच ताकदीनं.